आणि भारत पाकिस्तानातल्या तणावामुळे संभाव्य युद्धाची शक्यता निर्माण झाली आणि अशा परिस्थितीत देशातल्या जनतेनं सज्ज राहावं यासाठी उद्या मॉकड्रिल पार पडणार आहे. पण हे मॉकड्रिल कसं करतात, मॉकड्रिल आणि प्रत्यक्ष युद्धाची स्थिती यात काय फरक असतो, मॉकड्रिल वेळी तुम्ही आम्ही काय करायचं, बघूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
भारत पाकमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर युद्ध सज्जतेची तयारी सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर 7 मे रोजी देशभरात मॉक ड्रिल पार पडतोय. हवाई हल्ले झाल्यास काय करायचं, स्वतःचा बचाव कसा करायचा, आपत्कालीन परिस्थितीला कसं तोंड द्यायचं याचा सराव केला जाणार आहे. हवाई हल्ल्याची पूर्वसूचना मिळणार, नागरिकांना सतर्क करण्यासाठी सायरन वाजवणार, नागरिकांना सुरक्षित राहण्याचं, बचावाचं प्रशिक्षण देणार, रात्रीच्या वेळी शत्रूला ठिकाणे समजू नये म्हणून ब्लॅकआउट, महत्त्वाची ठिकाणं, इमारतींचा बचाव करणे, अडकलेल्या नागरिकांची तातडीनं स्थलांतर प्रक्रिया, युद्धकाळात घरात पाणी, अन्न, इंधन साठ्याचे महत्त्व सांगणार.
एक सिव्हिलियन म्हणून ज्या ठिकाणी आपल्याकडे जास्त काही इक्विपमेंट्स वगैरे नसतो, मिनिमम इक्विपमेंट्स वगैरे घेऊन स्वतःची रक्षा कसं करायची आणि आपल्या आजूबाजू शेजारचे लोकांची सुरक्षा कशी करायची त्याची ट्रेनिंग त्यांना असतो. तर फर्स्ट एडची ट्रेनिंग आणि त्यांना इंज्युअर्ड पर्सनची हँडलिंग, जेणेकरून लाईफ आणि प्रॉपर्टीची मिनिमम लॉस व्हावं अशा प्रकारची त्यांना एक सिव्हिलियन म्हणून काय काय करता यावं त्याबद्दलची ट्रेनिंग देण्यात आली आणि त्याची आम्ही मॉकड्रिल उद्या घेऊ. मॉकड्रिल घेतल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं फीडबॅक घेणार आहे. त्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंटची आवश्यकता असली त्याच्या आम्ही फीडबॅक घेऊन इम्प्रूव्हमेंट करू.
परिस्थितीमध्ये जर एरियल स्ट्राईक झाले किंवा मिसाईलचे हल्ले वेगवेगळ्या शहरांवर झाले तर त्या शहराचं प्रशासन एकूणच जे आहे तिथले जे डिस्ट्रिक्टचं त्या जिल्ह्याचं जे प्रशासन आहे ते या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे का? त्यांचे जे ड्रिल्स जे आहेत ते योग्य प्रकारे आहेत का? त्यांचा रिस्पॉन्स टाईम किती आहे? कुठे कमतरता आहे? आणि ही कमतरता जर आपल्याला भरून काढायची असेल तर काय रिकमेंडेशन देता येऊ शकतात? आणि दुसऱ्या बाजूला एक सामान्य नागरिक म्हणून त्यांनी काय काय करणं अपेक्षित आहे या सगळ्या सिच्युएशनमध्ये, तो दुसरा भाग. आणि तिसरा भाग जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत त्यामध्ये समन्वय साधणं आणि नागरिकांमध्ये जे आहे या सगळ्या मॉक ड्रिलविषयी जे आहे एक प्रकारे अवेअरनेस क्रिएट करणं, या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात.
1971च्या बांगलादेश मुक्तीयुद्धादरम्यान मॉकड्रिलचा शेवटचा वापर करण्यात आला होता. देशभरातील 250 महत्त्वाच्या ठिकाणी हा मॉकड्रिल केला जाणार आहे. यामध्ये मुंबई, पुण्यासह महाराष्ट्रामधील 16 ठिकाणांचा समावेश करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर, नाशिक, सिन्नर, मनमाड, भुसावळ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, उरण, तारापूर, नागोठाणे आणि वायशेत. आता मॉकड्रिलसाठी महाराष्ट्रामधील ही 16 ठिकाणं का महत्त्वाची आहेत तेही जाणून घेऊयात. मुंबई महाराष्ट्राची राजधानी तर देशाची आर्थिक राजधानी, BARC सारखं अतिसंवेदनशील केंद्र. ठाणे मुंबईला लागून असलेलं मोठं शहर. पुणे आर्मीच्या दक्षिण विभागाचं मुख्यालय पुण्यात, हवाई दल, NDA सह विविध लष्करी तळही पुण्यात.
पिंपरी चिंचवड दोन मोठ्या औद्योगिक वसाहती, संरक्षण वाहन उद्योग निर्मिती कारखाने. Nashik Deolali artillery centre, Hindustan aeronautics लिमिटेडचा कारखाना, मनमाडला असणारे 4 इंधन डेपो. उरण JNPT बंदर, भारतीय नौदलाचा महत्त्वाचा तळ, देशाच्या ऊर्जा सुरक्षेसाठी महत्त्वाचा ONGC प्रकल्प. तारापूर अणुऊर्जा केंद्र, आसपासच्या परिसरात अनेक औद्योगिक आस्थापने. वायशेत अन्न सुरक्षेसाठी महत्त्वाचा मोठा खत प्रकल्प, अनेक रासायनिक आणि इतर उत्पादन युनिट्स. सिंधुदुर्ग रत्नागिरी कोकणाला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा.
ही मॉकड्रिल कुठे करायची आणि कशी करायची या संदर्भात आज सकाळी 10:30 वाजता केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील त्याचा प्लॅन झालेला आहे. तशा प्रकारची मॉकड्रिल ही करण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मॉकड्रिलचे खूप जास्त डिटेल जर आपण सांगितले तर मग ती ड्रिल कशी राहील? सगळ्याच गोष्टी माहिती असल्या तर ती मॉकड्रिल कशी होईल?
आता तर सध्या चॅनलवरच युद्ध सुरू झालं आहे. काही चॅनलवाले आतापर्यंत पाकिस्तानातला अर्धा भाग जिंकून टाकलेले आम्हाला दिसत आहे. म्हणजे लाहोर वगैरे, रावळपिंडी वगैरे अतिक्रमण केले आहेत काही चॅनलनी आणि तो भाग त्यांनी जिंकला सुद्धा आहे. हे चॅनलवरच्या युद्धापेक्षा प्रत्यक्ष युद्ध करून पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज आहे आणि सरकारने ते तातडीनं करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि राहिला तो मॉक ड्रिलचा विषय, तर ठीक आहे, फक्त ते दिखावा होऊ नये. केवळ आम्ही दाखवत आहोत, आम्ही आता लढाई करतो, चढाई करतो, करा आणि संपवून टाका.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. भारत कोणत्याही क्षणी पाकिस्तानी दहशतवादाला त्याच्या भाषेत उत्तर देऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना 7 मे रोजी मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिलेत. याचा उद्देश नागरी संरक्षणाची तयारी किती आहे हे पाहणं आणि ती सुधारणं आहे. त्यामुळे आता देशाचे कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून तुम्ही आम्ही योग्य जबाबदारी पार पाडण्यासाठी सज्ज राहायला हवं. Bureau report, Pudhari news.